देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
काल दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री अतिथीगृहात एम एस सी बीची होल्डिंग कंपनीच्या पार पडलेल्या बैठकीत माननीय राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होल्डिंग कंपनीच्या उपाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. उपाध्यक्ष तथा ऊर्जा राज्यमंत्री ह्या नात्याने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली ऊर्जा विभाग अधिकाधिक लोकाभिमुख करणे, हरित ऊर्जेचा अधिक वापरावर भर देणे, मराठवाड्यासह राज्यातील वीज समस्यांचे निराकरण करणे बाबत माझी आग्रही भूमिका राहील, असा विश्वास माननीय नामदार मेघना बोर्डीकर यांनी याप्रसंगी व्यक्त केला. बैठकीकरिता प्रधान सचिव ऊर्जा, महावितरण, महापारेषण, महानिर्मिती कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.